श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा घरात भगवंताचा वास होतो तेव्हा मिळतात हे काही शुभ संकेत. जर दररोज सकाळी तुम्हाला हे संकेत जर मिळत असतील तर समजा की तुमच्या घरात ईश्वराचा वास झाला आहे. तर ते असे कोणते संकेत आहेत तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. तर जेव्हा घरात भगवंताचा वास असतो तेव्हा काय होतं, कुठले संकेत आपल्याला मिळतात तेच या व्हिडिओत आज जाणून घेणार आहोत. भगवंताला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजापाठ, सेवा, व्रत करतात. भगवंतासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते भोग अर्पण करतात, जेणेकरून भगवंताची कृपा त्यांच्यावर राहावी आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागू नये. हे तर आपण सर्वजण जाणतोच की भगवंताची पूजा आणि अर्चना केल्यानं ते आपल्यावर प्रसन्न होतात. पण तुम्हाला माहीत आहे का की ते आपल्याला याचा संकेतही देतात? तर असे कुठले संकेत आहेत जे तुम्हाला सांगतात की भगवंताची विशेष कृपा तुमच्यावर आहे? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजापाठ करता तेव्हा ईश्वराचा वास तुमच्या घरात होतोच. तो प्रत्यक्ष स्वरूपात असो किंवा अप्रत्यक्ष, जेव्हा ते घरात वास करतात तेव्हा तुम्हाला जाणवतोच. अनेक वेळा तुम्ही त्यांना पाहतही असाल. अनेकदा असं होतं की भगवंत तर तुमच्या घरात वास करतात, पण तुमच्या काही चुकांमुळे ते परत निघून जातात. तुमच्या काही कर्मामुळे ते निघून जातात. कारण त्यावेळी अनेक लोक ही चूक करतात, ते अधूनमधून पूजापाठ करतात आणि मग सोडून देतात. पुन्हा काही दिवसांनी पूजा करतात आणि ती सोडून देतात. तर हे सर्व योग्य नाही. त्यामुळे ईश्वर निघून जातात. हे तुम्ही कधीच करू नये. अनेक लोक असंही असतात की ज्यांच्या घरात ईश्वर वास करतात पण त्यांना स्वतःला त्याची कल्पना देखील नसते आणि ते स्वतःच त्यांचा अपमान करून त्यांना परत पाठवतात. असं म्हणतात की मी तर रोज ईश्वराची पूजा करतो, पण तरीही ईश्वर मला का दिसत नाहीत? तर तुमचे हे सगळे कर्म तुमच्या ईश्वराला रुष्ट करून टाकतात. म्हणून आज मी तुम्हाला काही संकेत या व्हिडिओतून सांगणार आहे, ज्यामधून तुम्ही स्वतः जाणून घ्याल की ईश्वर तुमच्या घरात आले आहेत. तर चला जाणून घेऊया या संकेतांबद्दल. पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर व्हावी तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ किंवा जय लक्ष्मी माता. तर जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये उठता, रोजच तुमची झोप याच वेळी जर होत असेल, रोजच तुमची झोप जर या वेळेला पूर्ण होत असेल, तसेच जर ब्रह्ममुहूर्तामध्येच तुम्हाला असं स्वप्न दिसत असेल की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रांचा जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तात पाहिलेली अशी स्वप्न हे सुद्धा याचे संकेत असतात की ईश्वर तुमच्या घरात आहेत. तर त्यानंतर जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तातच शंखाचा आवाज ऐकू येऊ लागला, मंत्रांचा आवाज येऊ लागला, घंटांचा आवाज किंवा एखादं नाव, जसं की कोणी तुम्हाला रामराम म्हणत आहे असा आवाज जर तुम्हाला ऐकू येत असेल तर हा दुसरा संकेत असतो ज्यातून हे समजतं की भगवंत तुमच्या घरात आहेत. त्यानंतर जेव्हा तुम्ही सकाळी सकाळी आंघोळ करून तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेळेचा सुगंध असा येत असतो, वेगळाच सुगंध असतो. हे एक विचित्र सुगंध असतो जे तुमच्या घरात कोणालाही येत नाही, फक्त तुम्हालाच जाणवतं. हे ना कोणत्याही अत्तराचा सुगंध नसतो. तर बघा, हा ना तो हे कोणत्याही अत्तराचा सुगंध असतो ना कोणत्याही अगरबत्तीचा किंवा अन्य कुठल्याही वस्तूचा, फक्त तुम्हालाच हे वेगळा सुगंध येतो. हा सुगंध तुमच्या घरातील मंदिरातून येतो. आता हे घरात ज्या ठिकाणी असेल तिथेच हे सुगंध जाणवतं आणि जितके तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराजवळ जातात तितकेच हे सुगंध जास्त तीव्रतेने येत असतो. मित्रांनो, हा सुगंध देवी देवतांचा असतो, ज्यामधून तुम्हाला हे समजतं की ईश्वर तुमच्या घरात वास करत आहेत. आता जी नकारात्मक ऊर्जा असते, जेव्हा तिचा प्रवेश घरात होतो तेव्हा घराच्या आत दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा ईश्वराचा वास होतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. तुम्हाला सुगंध जाणवू लागतो. ही महक अतिशय छान असते, गोडसर असते, मधुर असते, जी तुमचं मन पूर्णपणे मोहून टाकते. त्यानंतर जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा त्याच वेळी जर एखादा जीव, एखादं म्हणजेच एखादं कुत्रं, मांजर किंवा गाय किंवा इतर कुठलाही व्यक्ती असेल, भिक्षुक असेल, तुमच्या दाराशी येतो आणि हे तुमच्यासोबत आठवड्यातून 3-4 वेळा सतत होत असेल की तुम्ही पूजा करत असतानाच ते येत असतील, तर याचा अर्थ असा आहे की ईश्वर तुमच्या घरात टकटक करत आहेत, त्यांचे आगमन होत आहे. आपण जी गाय असते तीसुद्धा मातेचं स्वरूप मानली जाते.
कुत्रा सुद्धा भैरव बाबांचं प्रतीक मानलं जातं किंवा एखादा याचक असतो त्याला देखील तोही ईश्वराच्या एखाद्या ना एखाद्या रूपात येतो. त्यामुळे आपण कधीही त्यांना हकलून देऊ नये, उलट त्यांना तृप्त करायला हवं. म्हणजेच काय, तर त्यांना अन्न द्यायला हवं, त्यांचा सन्मान करायला हवा. पैशांचं किंवा इतर कोणत्याही गोष्टीचं दान करणं वेगळी गोष्ट आहे, पण सर्वात मोठं दान अन्नाचं दान मानलं जातं, अन्नदान मानलं जातं. अन्न आहे, पाणी आहे, त्याचं दान मानलं जातं. त्यानंतर जर तुम्हाला रात्री झोपेपर्यंत दरम्यान वारंवार स्वप्न पडत असतील आणि त्या स्वप्नात मंदिर, भगवंताची मूर्ती किंवा फोटो दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमच्यावर भगवंताची कृपा आहे. अनेक वेळा असं होतं की तुम्ही एखादी गोष्ट घ्यायला पुढे जाता, पण घेतानाच मनात काही शंका येते. सर्व काही योग्य असूनही काहीसं असं होतं की आपल्याला तो निर्णय घेण्यापासून मन थांबवतं. याचा अर्थ असा मानला जातो की तुमच्यासोबत एखाद्या दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. त्यानंतर बघा, ज्यांच्यावर भगवंताची कृपा असते ते श्रीमंत असोत किंवा गरीब, अगदी कोणीही असो, त्यांना प्रत्येक ठिकाणी सन्मान मिळतो. जर कोणाला कमी मेहनतीतही यश मिळत असेल तर ही भगवंताच्या कृपेचीच खूण आहे. भगवंत त्यांना सर्व अडचणींपासून वाचवतात. ज्यांच्यावर भगवंत प्रसन्न असतात ते प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या जीवनात कितीही दुःख का असेना, ते नेहमी आनंदीच राहतात. त्यांना कधीही कोणत्याही अडचणींपासून अडचणींची भीती वाटत नाही. ते प्रत्येक संकट, अडचणी अगदी सहजतेने पार करतात. यानंतरचं म्हणजे घुबड दिसणं. घुबड दिसणं हे शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. घुबडाला माता लक्ष्मीचं वाहन मानलं जातं. म्हणून जर तुम्हाला कुठे घुबड दिसलं तर हे एक अत्यंत शुभ संकेत मानलं जातं. कुठल्याही ठिकाणी अचानक घुबड दिसलं तर समजा की लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. यानंतर म्हणजे खाण्यापिण्यात बदल होऊ लागतो. माता लक्ष्मी ज्या घरात येतात त्या घरातील लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलू लागतात. असं सांगितलं जातं की अशा घरांमध्ये लोकांना भूक कमी लागते. विशेष बाब म्हणजे अशा लोकांना कमी अन्नही पुरेसं वाटू लागतं. याशिवाय या घरातील लोक व्यसन आणि मांसाहारापासूनही दूर होऊ लागतात. त्यानंतर म्हणजे बघा, धनाची देवी माता लक्ष्मी यांना स्वच्छता खूप प्रिय असते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते माता लक्ष्मी त्या घरात वास करतात. याशिवाय माता लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरली जाणारी झाडू देखील खूप प्रिय आहे. असं सांगितलं जातं की सकाळच्या वेळी कुठे जात असताना जर तुम्हाला एखादा व्यक्ती घराबाहेर झाडू मारताना दिसला तर हा अत्यंत शुभ संकेत असतो.
यानंतरची गोष्ट म्हणजे शंखांचा आवाज. हा देखील बघा, शंखाचा आवाज खूप शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखाला एक महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. एवढंच नाही तर शंखाचा आवाजही खूप म्हणजे खूप शुभ मानला जातो. म्हणूनच कुठल्याही शुभप्रसंगी होणाऱ्या पूजापाठात शंख वापरला जातो. जर सकाळी उठल्यावर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर हा एक शुभ संकेत असतो. असं मानलं जातं की सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येणं हे तुमच्या घरी माता लक्ष्मीचं आगमनाचं लक्षण असतं. त्यानंतर जर तुम्हाला सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजा की भगवंतांनी तुमचं सगळं ऐकलं आहे. तुमची लवकरच एखादी मोठी मनोकामना जी आहे ती पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणं हे महादेवाच्या कृपेचं लक्षण असतं. जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय यायला लागली किंवा एखाद्या दिवशी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येऊन तिच्या वासराला दूध पाजू लागली तर हे देवी देवतांच्या तुमच्यावर कृपा असल्याचं स्पष्ट लक्षण आहे. तर हे दर्शवतं की तुमची जी काही पूजापाठ आहे, जी पूजा प्रार्थना आहे ती यशस्वी होत आहे आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहे. भगवंत तुमची सगळी दुःख आणि वाईट दिवस संपवणार आहे. यानंतर जर घराच्या मुख्य दरवाजावर चिमणी घरटं बांधत असेल तर हे देखील अत्यंत शुभ असा संकेत आहे. हे याचं प्रमाण आहे की तुमची पूजा यशस्वी झाली. चिमण्या आणि त्यांच्या पिल्लांना चुकूनही त्रास देऊ नका. उलट त्यांच्यासाठी दाना, धान्य, पाणी असं ठेवा. जर पूजा करताना तुम्ही इतके भावपूर्ण व्हाल की तुमच्या डोळ्यातून अश्रू येतील तर हे याचं लक्षण आहे की ईश्वराने तुमच्या मनातील हाक ऐकली आहे. यानंतरचं बघा संकेत म्हणजे तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर जाता आणि कुठे तुम्हाला बघा माकडांचा कळप दिसतो तर हे देखील असं दाखवतं की तुमची पूजा जी आहे ती सिद्ध होणार आहे. भगवंत तुमच्यावर कृपा करणार आहे. प्रयत्न करा की त्या माकडांना काहीतरी खायला द्या. जर तुमच्या घरात कोणत्याही अगरबत्ती, रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंधाशिवायही घरात जर सुगंध ताजेतपणा जाणवत असेल तर देखील समजा ईश्वराचा तुमच्यावर कृपा आहे आणि लवकरच तुमचे दिवस जे आहेत ते पालटणार आहेत. त्याचबरोबर पूजेदरम्यान घरात एखाद्या अतिथीचं आगमन होणं हे देखील भगवंताच्या कृपेचं लक्षण आहे. जर अतिथी एखादी भेटवस्तू घेऊन आला तर हे स्पष्ट संकेत आहे की भगवंताची भगवंतांनी तुमची कृपा स्वीकारली आहे, पूजा स्वीकारली आहे. जर पूजेदरम्यान लावलेल्या दिव्यांची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजा की तुमचीच पूजा ही सिद्ध होणार आहे आणि ईश्वराच्या कृपेने तुमचे दुःखाचे भरलेले दिवस लवकरच दूर होणार आहे. जर अनेकदा तुमची झोप सकाळी 3 वाजल्यापासून 5:30 वाजेच्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात उघडत असेल तर हे देखील ईश्वराचे संकेत आहेत की भगवंत तुमच्या भक्तीने प्रसन्न आहे. ज्यावेळी एखाद्या व्यक्तीची झोप ही अचानक रात्री 3 नंतर पुन्हा पुन्हा उघडते तेव्हा त्याला सामान्य गोष्ट समजू नका. हा संकेत अतिशय शुभ मानला जातो. असं मानलं जातं की रात्री 3 नंतर देवी देवतांच्या शक्ती ह्या जागृत होतात, ज्या की तुमच्याशी बरेच काही सांगू इच्छितात. अशा वेळी तुमचं पुन्हा पुन्हा 3 नंतर उठणं यशस्वी होण्याचं लक्षण असतं. त्याचवेळी रात्री 3 नंतर देवी देवतांकडून मागितलेलं वरदान कधीच व्यर्थ जात नाही. ईश्वर तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतात. तुमचे जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ते पूर्ण करतात. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांमध्ये उंच उंच पर्वत दिसत असतील आणि तिथून वाहणारा जर झरा तुम्हाला दिसत असेल आणि तुम्ही त्या जलाचं सेवन जर करत असाल तर नक्कीच तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे असा त्याचा अर्थ होतो. जर तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य उपयोग करून कुटुंब चालवत असाल तर हे ईश्वराच्या कृपेने शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे सुशिक्षित आहे, जे सुशिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य उपयोग करू शकत नाहीत. त्यांची तब्येत चांगली राहते. ज्यांची तब्येत चांगली राहते त्यांच्यावरही परमेश्वराची विशेष कृपा असते. तब्येत बिघडल्यामुळे फक्त शरीरावरच परिणाम होत नाही तर मग मोठं आर्थिक नुकसानही होतं. म्हणूनच निरोगी शरीर असलेल्या लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावं. जर तुम्हाला आयुष्यात योग्य जोडीदार मिळाला असेल तर हेही परमेश्वराच्या कृपेने शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचं संपूर्ण जीवन सुखमय बनवू शकतो. पण जर जोडीदार चांगला मिळाला नाही तर पूर्ण जीवन हे भांडणं, त्रास, कटकटी यांमध्येच जातं. जर त्यानंतर बघा, जर एखाद्या व्यक्तीचं अपत्य आज्ञाधारक असेल तर हे देखील परमेश्वराच्या कृपेचं लक्षण आहे. नाहीतर बघा, आजच्या युगात बहुतेक लोक आपल्या मुलाबाळांकडून खूप दुःखी आहेत. योग्य अयोग्य यामधील फरक करण्याची क्षमता ज्या लोकांकडे आहे त्यांच्यावर त्यांच्या इष्टदेवतांचा आशीर्वाद असतो. भगवंताचे दर्शन स्वप्नात घेणाऱ्या लोकांवरही देवी देवतांचा कृपा असते. नाहीतर परमेश्वराला पाहणं प्रत्येकासाठी शक्य नसतं. ज्यांचं रागावर नियंत्रण आहे, त्यांचं मन शांत आहे, जो प्रत्येक परिस्थितीत स्थिर राहून निर्णय घेऊ शकतो अशा लोकांवर ईश्वराचा हात असतो, म्हणूनच ते शक्य होतं. भगवंत आपल्याला त्याच्या खऱ्या रूपात दिसत नाहीत.
पण काही लोक असेही आहेत, काही लोक असेही असतात जे भगवंता समान मानले जातात. जसं की यामध्ये बघा, आई वडील आहे, गुरु आहे किंवा ब्राह्मण येतात, यापैकी कोणीही पूजेदरम्यान तुमच्या घरी येत असेल तर हे अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्ही त्यांना घरातून रिकाम्या हाताने पाठवू नये. पूजेदरम्यान जर भगवंताच्या मूर्ती किंवा प्रतिमेवरून जर एखादं फूल अचानक फूल किंवा माळ तुमच्याजवळ पडली, तुमच्याजवळ आली तर हे अत्यंत शुभ संकेत आहे. यावरून समजतं की भगवंताची कृपा तुमच्यावर आहे आणि तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होणार आहे. तर असे काही बघा, खूप असे काही संकेत आहेत, ते आपण लक्षात घेतले पाहिजे. भगवंताची कृपा आपल्यावर नक्कीच राहणार आहे. फक्त आपली श्रद्धा आणि विश्वास असायला हवा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.